पुणे सोलापूर महामार्गावर असणाऱ्या इंदापूर तालुक्यातील डाळज ग्रामपंचायतीच्या हद्दीत चार चाकी कार चालकाचा ताबा सुटून झालेल्या अपघातामध्ये मुंबईला फिरण्यासाठी गेलेल्या पाच जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर एक जण यामध्ये गंभीर जखमी झाला आहे. ही घटना मंगळवारी सायंकाळी सव्वा चार वाजण्याच्या सुमारास घडली आहे. हे सर्वजण तेलंगणा राज्यातील असल्याची माहिती मिळत असून हा अपघात एवढा भीषण होता की चार चाकी गाडीने तीन चार पलट्या मारल्याची माहिती उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिली आहे. रफिक कुरेशी वय चौतीस, इरफान पटेल वय चोवीस, महबूब कुरेशी वय चोवीस, फिरोज कुरेशी वय अठ्ठावीस, दुसरा फिरोज कुरेशी वय सत्तावीस, सर्व राहणार नारायणखेड, तालुका जिल्हा मेडक, तेलंगणा अशी अपघातात मृत्यू झालेल्या पाच जणांची नावे आहेत. तर सय्यद इस्माईल आमिर वय तेवीस हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावरती भिगवण येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तेलंगणा राज्यातील नारायणखेड या गावातील सहा तरुण मुंबईला फिरायला गेले होते. ते बलेनो कारमधून फिरायला गेले होते. मुंबई फिरून झाल्यानंतर परत आपल्या नारायणखेड या गावी पुणे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावरून परत निघाले होते. पुणे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावरून परत चालले असताना दुपारी चालू झालेल्या जोरदार पावसामुळे डाळज येथील सुजाता पेट्रोल पंपासमोर रस्त्यालगत साचलेल्या पाण्याचा खड्ड्याचा अंदाज न आल्याने वेगाने असणारी बलेनो कार खड्ड्यात जोरात आदळली. कार खड्ड्यात आदळल्याने चालकाचा कारवरील नियंत्रण सुटले व गाडीने तब्बल तीन ते चार पलट्या मारल्या व या गाडीत असणारे पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय. तर एकावर भिगवण येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.